मध्ये यायचं. जयंत दौंडे सन्मान करतायत, टाळ्या वाजवा. सन्मान आहे बांदिवडेकर कुटुंबियांना. कुटुंबियातील दोन्ही मान्यवरांना खूप खूप धन्यवाद. आपणा टेस्ट मध्ये एका मॅच मध्ये दिल्लीला 10 विकेट घेतले होते. या मुलाने आज या मैदानावर एका दिवसात 10 विकेट घेतले. यानंतरचं पारितोषिक अभिनंदन. मी.
की चौथी टीम is so excited आणि आपले जय गणेश पण एक्सायटेड आहे त्यांची ट्रॉफी मिळवायला. 2च मिनिटं, मग माझं बोलणं होईल, मग तुमची ट्रॉफी तुमच्या हातात असेल. दोन्ही टीमचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही दोघे खूप छान खेळलात आणि लाईक I said before की तुम्ही इथपर्यंत आलाय दोन्ही टीम 4-4 मॅच जिंकून, ह्याचा अर्थ तुम्ही ऑलरेडी विनर आहात दोन्ही टीम. ओके, सो तो एक टीम नेहमीच जिंकते, एक टीम नेहमीच हरते. सो हरलेल्यांनी प्लीज निराश होऊ नका, अजून प्रॅक्टिस करा, पुढच्या वेळेस आपण अजून पुढे जाऊ शकतो. आणि जिंकलेल्यांनी कॉंग्रॅच्युलेशन, पण ओव्हर कॉन्फिडंट होऊ नका, प्रॅक्टिस करत राहा सो that अजून ह्या पुढे आपण जाऊ शकतो. Okay, so thank you very much all of you सगळेच. म्हणजे आता सर स्टार्टिंगला म्हणाले की हे आपले रोजचे खेळाडू, म्हणजे रोजचे खेळाडू आहेत ते सगळ्यात महत्त्वाचे आहेत, कारण की त्यांनी इकडे पहिल्या दिवशीपासून सगळ्यांनी एवढा सपोर्ट, एवढी एन्थुझियाझम, एवढी पॉझिटिव्हिटी आणली आहे या ठिकाणी की सगळे जे कोण इथे येतील ते इथून खुश होऊन जातात. जसे देशपांडे सर सुद्धा आले, ते पण म्हणाले इथली लोक एवढी छान आहेत, एवढी सुंदर आहे, मी स्वतः दरवर्षी येणार आहे आणि पुढच्या वेळेस मी अजून माझ्याबरोबर काही माझे कलिग्सना घेऊन येणार आहे. तर देशपांडे सर, त्यांचे कलिग्स, असे जे काही लोक आहेत ज्यांनी जास्त आपल्याहून जास्त थोडं क्रिकेट बघितलेलं आहे, ते येऊन तुम्हाला डेफिनेटली गायडन्स देतील. So please keep practising.
Please keep practicing. स्वतःशी प्रामाणिक राहा, स्वतःच्या गेमशी प्रामाणिक राहा आणि डेफिनेटली तुम्ही खूप पुढे जाणार आहात इथून. आपले जे सर आहेत, कोचेस आहेत, ह्यांना नेहमी तुम्ही एक खूप मनापासून मी जेवढे आभार मानते त्याच्याहून जास्त तुम्ही त्यांचे माना, कारण ते तुमच्यासाठी तेवढी मेहनत घेत आहेत. हेमंत सर म्हणा, हे सर म्हणा, खूप तुमच्यासाठी मेहनत घेत आहेत. त्याचसारखे गव्हाणे सर, कुठे नेहमी बिझी असणारे गव्हाणे सर, ते कधीही असे समोर दिसत नाही, पण ते बॅकमध्ये खूप सगळं ऑर्गनायझिंग फार छानपणे करतात. आणि बाकी सगळे जे कोण इथे आहेत, ज्यांनी आपल्या रीतीने थोडीफार जी हे केलेली आहे किंवा खूप जास्त केलेली आहे, त्यांना सगळ्यांना thank you. आणि ह्यांच्याशी तुम्ही आपले बांधून राहा संबंध, कारण हेच तुमचे मेन मोटिवेटर आहेत, हेच तुम्हाला पुढे हेल्प करणार आहेत. आणि आपण इथून अजून पुढे पुढे जात राहू ह्याची मेहनत मी घेईन आणि ह्याच्याबरोबर तुम्ही पण माझी साथ.